नमस्कार. 21 तारखेला पुण्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचं महाअधिवेशन संपन्न होत आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी मनापासून आवाहन करीन की आपले केंद्रीय गृहमंत्री, आपल्या पक्षाचे माजी अध्यक्ष माननीय अमितभाई हे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. आपले राज्यातले सर्व नेते, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय गडकरी साहेब असतील, आपले बावनकुळे साहेब असतील, हे सगळे मंडळी आपल्याला भेटायला येत आहेत, आपल्याला मार्गदर्शन करायला येत आहेत. लोकसभेचा निवडणुकीचं पर्व संपलं, आपण सर्वांनीच खूप ताकदीनं काम केलं, खूप परिश्रम घेतले आणि पुन्हा एकदा देशाचं प्रधानमंत्री म्हणून आपण मोदीजींना जे आपलं स्वप्न होतं की तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं, ते स्वप्न आपण सगळ्यांच्या प्रयत्नांनी आपण पूर्ण केलं. पण आता आपल्याला एका नव्या लढाईला सामोरं जायचं आहे. या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे आणि म्हणून या अधिवेशनामधून आपण काय घेऊन जाणार, तर एक ऊर्जा घेऊन जाऊ, एक प्रोत्साहन या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे आणि आपल्याला आपला वॉर्ड असेल, आपला गाव असेल, आपलं तहसील असेल, या भागात आपल्या आपल्या ठिकाणी आपल्याला जाऊन या लढाईसाठी आता सज्ज व्हायचं आहे आणि त्यासाठी हे मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे, खूप आवश्यक आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आवाहन करीन की आपण मोठ्या ताकदीने या ठिकाणी एकत्र येऊया आणि एक संकल्प करूया की जसं आपण म्हणालो की तिसरी बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, तसं पुन्हा एकदा या राज्यात सगळ्यांनी एकत्र मिळून आपण काम करू, ताकदीनिशी एकत्र उभे राहू आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आणू. हा संकल्प करण्यासाठी आपण सगळेजण पुण्याला या. मी एक पुणेकर म्हणून आपल्यासाठी स्वागताला आम्ही सगळेजण तयार आहोत. निश्चित सगळेजण एकत्र जमूया आणि एक नवा संकल्प जो आहे तो सिद्धीस नेण्यासाठी पुन्हा एकदा समर्थ आणि सज्ज होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.